नमस्कार मंडळी, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. बघा, माणसाने माणसाच्या समाजासाठी किंवा माणसाने माणसाच्या विकासासाठी नवीन नवीन असे शोध काढलेले असतात ते आणि त्या शोधाच्या कारणाने माणसाचा प्रगती आणि विकास होत असतो. सत्ययुगामध्ये काही वचने बोलली जायची, कलियुगामध्ये कर्म केले आणि आधुनिक युग युगामध्ये धावपळीचं युग आलं. या धावपळीच्या युगामध्ये बरेच काही शोध, तंत्रज्ञान आणि विकास या ठिकाणी निघाला. माणसांना टाईम ॲक्सेप्ट करण्यासाठी आणि लवकरात लवकर काम होण्यासाठी माणसाने नवनवीन तंत्रज्ञान काढले, नवनवीन विकास काढले. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्याच ठिकाणी तंत्रज्ञानाचा विकास केला. आज या धावपळीच्या युगामध्ये माणूस इतका अस्त आणि व्यस्त झाला की माणूस माणसाला विसरून गेला कुठतरी. माणसातली माणुसकी संपली आणि माणूस आज माणसावर विश्वास न ठेवता आज एका मिशनीवर, एखाद्या तंत्रज्ञानावर आणि एखाद्या असणाऱ्या निर्जीव अशा गोष्टीवर विश्वास ठेवण्यात जास्त भरोसा करत आहे. मला सांगायचं इतकंच आहे की माणसाने माणसाची अमर्यादा ओलांडून ज्यावेळेस माणूस माणसाच्या क्षमतेच्या बाहेर किंवा माणसाच्या विचाराच्या बाहेर जातो तो माणूस कुठे संपला असतो आणि त्या ठिकाणी माणूस गुलाम होण्यास तयार होतो. कारण माणसामध्ये काही अस्तित्व असते, माणसाचे काही कर्तृत्व असतात, ते त्याच्या आधारावर माणसानं माणसाला विसरलं नाही पाहिजे. ते मला सांगायचं आहे मित्र हो की आज भारत देशामध्ये नव्हे तर सर्व जगभरामध्ये एक अशी चर्चा आहे की नेपाळमध्ये आज असंतोता या ठिकाणी चालू आहे. बरेच काही या ठिकाणी बेरोजगार, बऱ्याच काही समस्या, एवढंच नव्हे की सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक नुकसान आज नेपाळचं होत आहे. नेपाळचे लोक आज अस्तव्यस्त झाले आहेत. नेपाळचे लोक आज माणसातली माणुसकी विसरून गेले आहेत. नेपाळचे लोक आज माणसाला माणूस न म्हणता या ठिकाणी दिसणाऱ्या स प्रत्येक गोष्टीला आज शत्रू मानत आहे. असं वाटते की आज नेपाळमध्ये कुठेतरी असंतोष निर्माण झाला आहे. नेपाळमध्ये आज युद्धाचं साम्राज्य आहे. आज जागतिक युद्ध या आज आंतरजातीने जातीमध्ये, मानवाच्या आंतरजातीमध्ये, मानवाच्या आंतरविचारामध्ये आज कुठेतरी युद्ध चालू आहे. या सर्व गोष्टीचं पडसाद कुठे निर्माण झालं, या सर्व गोष्टीचा एक उगम कसा निर्माण झाला? माणसाने माणसाच्या गरजासाठी एक social media निर्माण केली. आज फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, बऱ्याच काही या ठिकाणी आज social media आहेत. आज माणूस सोशल मीडियाच्या एक आहारी गेला आहे.
आज प्रत्येक गोष्ट सकाळच्या झोपण्यापासून तर सकाळच्या उठण्यापर्यंत, दिवंदिन दैनंदिन कामापासून तर त्या ठिकाणी प्रत्येक कामामध्ये असणाऱ्या गोष्टीमध्ये आज माणूस सोशल मीडियामध्ये गुंतलेला आहे. माणसाला एखादी काम करायचं असेल तर ते social media, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, जवळ असेल तर माणसाला काम करण्यामध्ये रस येतो, अन्यथा माणसाचं मन आणि रमत नाही. आज माणसाला माणूस नको, परंतु आज माणसाजवळ पाहिजे ते मोबाईल, लॅपटॉप, कॅम्प्युटर या गोष्टी माणसाला आज अवगत आहेत. कारण मानव आज माणसाला विसरून आज निर्जीव वस्तूकडे किंवा त्या ठिकाणी पाठपुरावा करण्यात जास्त मार्गस्थ झाला आहे. मला सांगायचं एवढंच आहे, नेपाळची परिस्थिती आज एवढी ढासून गेली आहे, आर्थिक संतुलन बिघडलेलं आहे, सामाजिक विकास थांबलेला आहे आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या विचारावर आज कुठेतरी माणसाची माणुसकी हरवली आहे. माणूस कोणाला म्हणावे, कोणावर भरोसा आणि विश्वास ठेवावे, कारण हे जग चालते. जे आपल्या जवळचा माणूस विश्वासावर आणि भरोशावर चालतो तो भरोसा आणि विश्वास आज नेपाळच्या देशामधल्या लोकांमधला संपुष्टात आलेला आहे. तिथले लोक आज विचार विनिमय कुठं नाही, एक संघटना नाही, कारण असंतोष निर्माण झाला आहे. त्यांच्यामध्ये एकता नाही, एकात्मता नाही, बंधुता नाही, या सर्व गोष्टी कुठे हरवून गेला समाज आज म्हणजे नेपाळचा समाज आहे. हे नेमकं झालं काय, कारण सोशल मीडियावर आज तिथं पंच पंचवीस ते सव्वीस social media असतात, ते त्या पंचवीस ते सोशल मीडियावर आज बंदी आणली. समाजामध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्या दैनंदिन गोष्टी कुठं थांबतात त्यावेळेस माणसाच्या समाजामधल्या किंवा व्यक्तीच्या जीवनामधल्या काम करण्याची मानसिकता किंवा कल्पनाशक्ती कल्पनाशक्ती कुठे थांबत असते. आज आज आपल्याला पाहता जर आपल्याला जवळ एखादी मोबाईल नसेल किंवा आपल्याजवळ एखादी रिचार्ज संपला असेल तर त्या दिवसचा दिवस हा चोवीस तासापेक्षा बहात्तर तासासारखा वाटतो आणि एक दिवस जाता जात नाही. म्हणजे त्या सरकारने अख्खे त्या ठिकाणी मोबाईल, लॅपटॉप सर्व जे काय असते ते बंद करून टाकलं होतं. social media संपूर्ण बंदच केली होती जवळपास. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या व्यक्ती म्हणजे जेन झेड असणारे, जे नवतरुण असणारे, बावीसच्या वयागटाच्या नंतरचे किंवा पंधराच्या वयागटाच्या नंतरचे जे तरुण आहेत ते तरुण त्या ठिकाणी असणारे त्या ठिकाणी असताना वेस झाली आणि सरकारच्या विरोधामध्ये बंड पुकारला, आंदोलन तयार केली, जाळपोळ केला. प्रत्येक संसदेमध्ये असतील, पंतप्रधान असेल, सरकारी अधिकारी असेल, कर्मचारी असेल किंवा मंत्री असेल किंवा संत्री असेल, जे काय त्या ठिकाणी शासनकर्ते असतील सर्वांवर त्याने हल्लाबोल केला. का? कारण की त्यांच्या जे काही गरजा आहेत, ज्यांच्या जे काही आज त्या गरजेमध्ये उदाहरणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला जे काही अर्निंग भेटत होती, त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत होता. त्यांना असं वाटत असेल परंतु सरकारचे काही नियम असतील त्या नियमाला फॉलो न करता त्या ठिकाणी त्या सरकारने ते बंद केले किंवा बॅन या ठिकाणी घातला आणि त्याच पद्धतीने त्या ठिकाणी असंतोष निर्माण झाला. आज ती परिस्थिती भारताची येऊ नये हाच एक दृष्टिकोन या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहो. हा व्हिडिओचा एकच दृष्टिकोन आहे मित्र हो. आज आपल्या देशामध्ये सुद्धा भ्रष्टाचारी लोक आहेत, भ्रष्टाचारी माणसं आहेत, त्या ठिकाणी सुद्धा भ्रष्टाचारमध्ये आणि तो भ्रष्टाचार कमी करण्यासाठी त्या लोकांनी अशा पद्धतीने कृत्य किंवा कार्य करण्यास अंगीकृत केले. आज भारत देशामध्ये सुद्धा बरेच काही भ्रष्टाचार आहेत. सांगायचं आहे, गरीब तो गरीब आहे, श्रीमंत तो श्रीमंत आहे, अतिश्रीमंत अतिश्रीमंत आहे, अतिगरीब ते अतिगरीब आहे, अशी भारताची परिस्थिती आहे. तशी नेपाळची परिस्थिती होती. त्या परिस्थितीला मात देण्यासाठी सर्व समाज, सर्व नो जवान तरुण या ठिकाणी रस्त्यावर आले आहेत. कारण त्यांच्यामध्ये असंतोष नाही, एकता नाही, एकात्मता नाही. आज सरकारच्या विरुद्ध माणूस जाणे, त्या ठिकाणी असताना संसद, संसद म्हणजे सिंहदरबार असेल, त्या ठिकाणचा पंतप्रधान असेल, पंतप्रधानांच्या घरा ठिकाणच्या मंत्र्यावर मोठमोठे हल्ले या ठिकाणी त्या ठिकाणच्या नो.